काय करत होती?
हात बाटी म्हणजे तुला राग हो ना.
मग
अहो तो आपला गावना तो रस्ता निकाल लावा ना, तो रम्या नाही का तडे खड्डा बशीन हातबट्टी कर रांदा.
हा हा म्हणजे ग
हातबट्टी म्हणजे कोणती?
काय
हा दारू पाड रांदा इले रसवाडी दी ना को हातबट्टी.
आज दिवस बाजार होय मथुरेचा.
गुरुवार मुत्र्या कात्र्यास ना.
चला का ना, चला का ना, ची आली होती.
चहा चहा मला भेटणी बी नाही.
नमस्कार आत्याबाई.
नमस्कार. बापरे.
मावशी तुम्हाला विचारलं?
हा तुली विचार,
खरं सांगा आत्याबाई, तुम्हाला विचारलं?
तुली विचार.
मला वाटलं काय, मला विचारलं.
हा अरे असं काय?
सांगायची ऍक्शन ग, नवीन फॅशन कोरोना काळामधली.
अरे अशी कोणती ऍक्शन? ओ बापरे, करू ना मग बनाय रे चांगली ना बाई ना मला विचार.
मग होय
नाही मी नाही मी नाही नको नको करण लाग जा.
नाही तुम्ही कर ना.
हा तो कोणता
मावशी मी सुद्धा नवीन माल घेतला, मोठ्या लोकांचा हलवा.
मोठे लोकच ना आलो आणि गरीब ना कोणी आलो?
हलवा.
हेच नाही का रम्याकडे दाडवा.
आग मावशी मोठे लोक आहे ना, पैसेवाले असता, ती माझा हलवा घेतीन बी खातीन बी, गरीब घेणार बी नाही खाणार बी नाही.
हा हा येडी तू. अरे चारशे रुपये रोजोरी कामले जातस, काम करून का तीनशे घर देतस, शंभर खिसामा घालतस.
जातस घालतस
आणि तून सारखी जर रस्त जर भेटी की शंभर मा घालायला तर हलवा.
बेटी की काय हलवा घेऊन खाऊन मोकळे होता.
हा खावा ना हलवा खाई पी मोके जातस बुवा असं.
हा शिंगार कंपाई कुंकू लावला नवऱ्याच्या नावाने.
काय इडियट गाडी वाकलीची मारलेली कुशल नवरचे नाव कुकला
काय झालं? तू कुणाच्या नावाने लावते ग?
या गावना गरम पंचायत ना.
तुला काय माहिती आहे का गाव किती मोठं आहे?
काय हा आपलं बी ग्राउंड लय मोठं आहे ना.
तर गावाचा ग्रामपंचायत केवढा असेल म्हणजे ग?
आओ जाओ पार्किंग में गाडी लगाओ, सो की पावती फाडून गुचडून कुचडून खो.
हे कुठे बसलेले आता का भैया?
ये बटा पार्किंग वर आहेत.
हे पार्किंगला आणि ते मागचे उभे का?
हा ते वेटिंग ले
म्हणजे
येस ना आवर नका तेच ना नंबर आहे. आणि येस ना आवरत नाही सकाळी लोक तेच ना नंबर लटकत.
झाली तयारी.
हा काय
साडीचं नाव बाई नको, मला लाज वाटते.
ए तेव्हा कशी गाला टाइम लागली नाही साडी जत्रा आहे म्हणे, साडी नवी गाली होणी.
काय मग माझ्या साडीचं नाव इथे करता का पुढं करता?
काय नाव? काय काय करता?
नीट कान देऊन ऐक.
हा काय काय सांग नाही ती
माझ्या साडीचं नाव इथे करता का पुढं करता?
काय? हा देख मग आपली साडी किती भारी आहे, वास मार राही नाही ती.
मावशी तुझी साडी झाली चपाल आहे ग.
फर्स्ट क्लास आहे ना.
इथं बी फुले, इथं फुल, इथं फुल.
फुल फुल ते फुल काय दे कर हाय फुल दे हाय गुलाब ना ते काढे कसं आहे बाई तुम्ही ध्यान नाही आडे.
हा कोणतं?
हा देख ना गुलाब ना
अगं इथं किती छान आहे पाय ना.
ते झेंडू नाही आहेत ना.
आणि तुन पा
अरे कंपनीने एकच चिट काढेल देख. तून साडी नाव आपला बी साडी नाही तापी मौर काही लिहत म्हणे.
इथे करता का पुढं करता? काय का झालं तयारी.
बाजार की जाते मावशी कशी
कशी? हायाशी चित्ती दडा.
कशी जाते?
हा
वा माय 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 वो.
व बापा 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 बाप रे.
तुला बाप कसाले मनी माय बाजार कराले कसाले काय
आणि तू माय का चाले मन बाप बी ना तू मायना मागे धराले त्या बाजारण्यात आयल्या.
कशी जाते मावशी?
कशी?
कशी करू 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 कशी करू
तुले पटीन चित्ती कर, उलटी कर, तिरपी कर, हेंगडी कर, बट्टीसन कर, कशी बी कर, काही बी कर.
कशी जाते?
कशी?
पाय तू माझ्याकडे.
दाव मग
ओ या अशी लंगडत लंगडत का म्हणून करते का?
खड्डा येऊ ना वा.
सगळ्या काय मुलीला विचारलं घेतलं काय नाही काय तू काय टोचलं खोचलं तुझी बंपाड?
अय मी टोचत नाही खोचत नाही.
अगं विकण्या कर डोक्याला फुल, नाकामध्ये आली नाकामध्ये फुली फुली ही पाय कशी आहे?
कोणती बोलली? बुल्ली ते असं म्हण तू दोन्ही बुल्ली.
काय येतं सांग.
आपू बारी मारली ना जो आपला माल की मी त्याला बक्षीस देईन.
तो कोणता का? एक नंबर मी जिंकणार सांग.
तू आपला माल आत घातलं
हा आज घातलं
काय तुले तर आला होताच येत नाही.
मला सांगा मावशीबाई.
आत घातलं हलव इथला जोर मा आला तर खराब होईल ना ते.
आत घातलं, हलवलं. मला सांगा मावशीबाई.
आत घातलं हलव बागी आला तर कवा तयार होईल.
आत घातलं, हलवलं. मला सांगा मावशीबाई.
आत घातलं हलव असं झटकू नको मुळी जीन.
आत घातलं, हलवलं.
आत घातलं हलव चिकट चिकट तुमले तिनं पांच पांच सभेत म्हणली ना.
आत घातलं हलवलं. एक एकला विचार.
वय का
मी ओळखलं का मावशीबाई?
काय
माझा.
तुझा ते कोलते चोखड दे माझा
मी ओळखला का मावशीबाई?
काय चोख ना
चोकोबार, गाजर.
गाजर बहिणा गाजर काय काय
अगं मावशी ती पण ओळखणार होता तुझा माल, पण गेली ती पळून.
हा हा
अगं मावशी या आत्याच्या मुली या काय ओळखणार?
हा ए आणि मग तेच
तुझा माल मी ओळखणार. मावशी तेच गाववाल्यानं दिलं होतं काल, आपण दोन्हीने खाल्लं होतं.
गावाला दिन आपू दो नाही मी नव्हतो तडे तू एकली होती.
अगं तेच ना, पांढरं पांढरं सफेद सफेद
ते पांढरं पांढरं सफेद दोन्ही एकच वेगळी बरं.
मावशी ते मुळा
ते मुया मुया का चिकट रास का?
नाही सांग बरं.
हे हे आत घातलंय हलाव चिकट चिकट तुमले दिना पंच पंच सफेद म्हणली ना.
आत घातलं, हलवलं, म्हणजे काय ग?
दह्यापासून बनलेला ताक.
हे तर आम्हाला माहिती होत.
पहिले बुकाल काय आहे ना
बक्षीस ती बाई बक्षीस मागते त्या दोन इकडे अगं बांग काय ही बाई
बक्षीस बच्चीत सकाळ तमाशा म्हणणं ना त्या खाली थडीले सापडा तुम्ही. बापरे इथला जण इथले कस काय पुरीन ते. बापरे अरे त्याच्या कशी भिकारीन का भीक मांग राही दरात.
उचला बाप.
आज सकाळ सकाळी मोठं गिराईक लागलं.
आता का भैया सगळं काय मोठं गिरेक लागलं कशाचं का बावळट?
हा आंबा ना
आता काय आंब्याचं सीजन आहे का?
तो भाऊ आंबा मांग ना पोरीसले विचार को
मग आता काय करते? चालू द्या तुमचा रिया.
पोरी अरे तुमना बा आंबा आहेत का? पोरींकडे आंबा काही नाही.
मग सगळ्या मुलांकडनं आता माझ्याकडून कुठून असेल ग?
तुना पैसे एक अर्धा जांभली दे शराक बा
नाही.
हा म्हणजे मनुकडे आंबे नाही.
पोरींकडे आंबा काही नाही. ए हे मना पवतात पण मना आंबा ना असा दाबी दाबी कोया घ्यात निसती माहिती ना भाऊ.
मग हा म्हणजे असे दाबून दाबून काय केलं नेसतो.
ए निसता काताडा आहे त्या तुले चालवत नाही.
मग हा बराबर बोल ना.
एक काम कर ना, चाल चालू म्हणा ज्यूस पे ना.
का गे म्हातारे, अगं मला का तुला ज्यूस पाजते का ग?
हा अरे का आंबा आहे मग
मी तुला आंबा नाही बोललो, मी तुला थांबा बोललो. थांबा थांबा म्हणजे तुला कळत नाही.
आणि तांबा म्हणजे ए हे हा बस स्टॉप.
अगं सोपं आहे, थांबा म्हणजे स्टॉप, स्टॉप म्हणजे थांबा.
हा हा
बरं असू दे. अगे म्हातारे, सोडा रिक्षा आड गवणी सरळ माग सोडणी आड बांधणे कुठे निघाला?
हा मुताले चालस का?
म्हणजे तू मोताला जाते का?
ए
अगं तुला जायचं मग या मुलींसोबत जाय ना का?
अरे अरे चवण्याच मुतस.
म्हणजे बरोबर नाही होत.
ए हे या अशा बटीसन मुतस उभ्या उभ्या मारतेस
हे कसे मुततात ग? आणि तू ग म्हणजे अशी कोणती बाई आहे तू?
गोकुळबाई.
गोकुळ बाई. ही कशी असते ग?
Buy one get one free combo.
म्हणजे combo buy get one free.
हा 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 तुला ओळखाल तुला का ठेवलं होतं का?
बरं असं. अगं हे म्हातारे, अगं तुम्हाला वळखलं का ग?
तुम्हाला लपडा नाही.
अगं तसं नाही का बावराट, हे बघ तुम्हाला अशी का ओळखणार नाही.
आ हा आ कोण?
अगं मी कोण आहे? वृंदावनाच्या ठाई कळंबाच्या झाडावर जो बसून बासरी वाजतो ना तोच मी बन्सीलाल ग.
ठाई झाडावर हा तो लाल आहे का तू?
अगं बन्सीलाल ग म्हातारे.
ए बरे अरे भावनी बासरी देखी का एवढीची
नाही ना भाऊनी बासरी केवढी आहे?
का गे हे ना नाही कुठली माझी केवढी बासरी असते का ग?
आमनी देखेले.
बासरी बघितलं नाही?
हे हे हा एवढी बासरी.
माझी बासरी एवढी बघ.
एवढी बाजरी.
काय ते बासरीना सात शिंगार.
काय ते बाजरीचा सात शिंगार.
काय ते बासरीला आजूबाजू दोन गोंडा.
हा गोंडा बी होतात का?
मग आजूबाजू दोन गोंडा तर का रे अरे.
काय त्या बाजरीला आजूबाजू दोन गोंडे.
काय ते जठा.
ए, नालायक म्हातारे, अगं त्या का जटावा त्यात का ग?
मग ते काय लोमकी राहील तर?
अगं त्याला जटा नाही म्हणत, त्याला रेशमी पिसारा म्हणत.
हा. हा, रेशमी पिसारा.
बरोबर नाही वाटत ग.
काय त्या जठा.
काय त्याचा ठा?
मग भाऊ बासरीवर लटक ना.
लटकला.
भाऊ ना गोंडान जटा कशा करतात?
कसे करता ग?
अशा लुटू लुटू लुटू.
का गे नालायक कुठले बाबर, माझ्या बासरीच्या जसं लोडू लोडू करतात का ग?
मग.
अगं नाही, तू खरं मला ओळखत नाही का?
ए हे.
अगं मी.